जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल एडिटर सोहनच्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण Roj Roj Dekhu Tule या सॉंगवर आपण Video editing केलं आहे. व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. व्हिडिओ प्रत्येकाने एक लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, असं आपण आपल्या चॅनलवर असेच प्रकारचे Reels editing, Video editing शिकवत असतो, लिरिक्स video editing, photo एडिटिंगसुद्धा शिकवत असतो. तर चला मित्रांनो, जरा न वेळ आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
ANJ Saurabh.
तर मित्रांनो, आपण जस्ट आज आपल्या मेन मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो. मित्रांनो, व्हिडिओ अगदी इंटरेस्टिंगच झालेले आहे. प्रत्येकाने या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नसाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जस्ट मित्रांनो, आपल्या प्रोजेक्ट दोन्ही मी तुम्हाला शेक इफेक्ट आणि बीट मार्क प्रिसेट हे दोन्ही प्रोजेक्ट देऊन जाईल. जस्ट आपल्याला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. केल्यानंतर मी तुम्हाला अगदी इथं इमोजी देखील सेट करून दिले आहे. मी जस्ट इथं इमेज ॲड करायचं यासाठी प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला मी इथं विजय देवरकोंडाचा मी फॉर एक्झाम्पल इथं इमेज घेऊन दाखवतो. विजय देवरकोंडाचा घेतला, लास्टपर्यंत करून 3 डॉटवरती क्लिक करा, फिल कंपोजिशन एरिया करा आणि मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जाऊन रिसाईजवरती जाऊन असा रिसाईज करा. आणि तुम्ही तुमच्या देखील तुमच्या हिशोबानं कोणताही इमेज घेऊ शकता. आणि ही जस्ट ही लेअर वर घ्यायची. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो लई काही हे नाही, तर व्हिडिओ अगदी खतरनाक झालेला आहे. आणि इथं जरा लास्टपर्यंत घ्या आणि जस्ट आपल्याला बॅक यायचं आहे आपल्याला आपल्या शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये आणि इथला पहिल्या नंबरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला आपल्या बीटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला जस्ट पहिल्यावाल्या इमेजला हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर आणि शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये यायचं आहे. दुसऱ्या इमेजचा कॉपी करायचा आहे. दुसऱ्या इमेजचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर आणि इथं येऊन दुसऱ्या इमेजला पटकन कॉपी करा, पेस्ट तिथं कॉपी करा आणि इथं पेस्ट. आणि आपल्याला आणि शेक इफेक्ट प्रिसेट ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर सगळ्यात लास्टचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. कॉपी केल्यानंतर बॅक यायचं आहे आपल्याला आपल्या शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये. शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये सर्वात लास्टला जाऊन हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणि जस्ट आपल्याला प्रेसवरती क्लिक करून टेक्स्ट एडिट करण्यासाठी आपल्या तुमचा इन्स्टा यूट्यूब सिम्बॉल जा, ज्यावरती व्हिडिओ येणार आहे. मी यूट्यूब डॅश ते एक लाईन द्या आणि मी इथं एडिट माझ्या मी चॅनलचं नाव टाकतो आणि इथं बारकं करतो आणि इथं त्याची कलर पांढरा आणि पॉपीस एक्स्ट्रा गोल्ड, बोल्ड, गोल्ड कुठला पण लावू शकता, त्याच्याआधी चांगला सूट होईल त्याला. आणि इथं कुठं पण लावू शकता. मी इथं लावतो फॉर एक्झाम्पलला. हे लास्टपर्यंत घ्यायचं आहे, कडेलाच लावा, ते काही इकडे लावू नका. हे एवढे झाल्याच नंतर जस्ट आपल्याला शेअरवरती क्लिक करा. व्हिडिओ 1080p save करा, म्हणजे मोबाईलच्या सपोर्टिंगवर आहे मित्रांनो. मला काय इथं 2100मध्ये पण हे होतं, पण मी 720pमध्ये. आणि हा व्हिडिओ एक्सपोर्टवरती क्लिक करा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.